गृहनिर्माण संस्थांसाठीचं महाअधिवेशन आयोजित केलं आहे. खरं म्हणजे हे जूनमध्ये होतं, मंद आचारसंहितेमुळे ते पुढे गेलं. ते आता आपण सत्तावीस, अठ्ठावीस आणि एक संजय केळकर आमदार आणि आमदार निरंजन डावखरे यांच्या उपस्थितीत सकाळी साडेदहा वाजता होणार आहे. आणि सत्तावीस अठ्ठावीस तारीख या अधिवेशनाला माननीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री दोन्ही आणि सहकार मंत्री बाबासाहेब <clears throat> Patil आपले ठाण्यात उपस्थित राहणार आहेत. या माध्यमातून गृहनिर्माण संस्थांचे काही थांबलेले विषय, काही कायद्यामध्ये बदल, सेल्फ रिडेव्हलपमेंट किंवा रिडेव्हलपमेंट अधिवेशनासाठी उपस्थित राहतील अशी आमची धारणा आहे आणि त्याप्रमाणे सगळे प्रयत्न आपण केलेली आहे. गृहनिर्माण संस्थांनी बऱ्यापैकी आपल्याकडे नोंदणी केलेली आहे, त्यामुळे हे लोक गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी चांगल्या गृहनिर्माण संस्थांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचा वगैरे प्रयत्न आम्ही करणार आहोत. वेगवेगळे ठराव या माध्यमातून आपण करून शासनाकडे पाठवणार आहोत. त्याचबरोबर या सगळ्या स्ट्रीट डॉग, रस्त्यावर जे फिरणारे भटके कुत्रे आहेत यांच्याविषयी गृहनिर्माण संस्थांमध्ये मोठ्या प्रमाणात समस्या आणि भांडणं होत आहेत, त्याच्या ते सोडवण्यासाठी कशा हवी असं आमचं मत आहे आणि ते आपण मोठ्या प्रमाणात मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत.
ठाणे साहेब, ठाणे शहरात म्हणा किंवा जिल्ह्यात पुनर्विकास
असताना दोन हजार एकोणीसला एक परिपत्रक काढलेलं आहे, जी आर आहे आणि त्याच्यामध्ये सेल्फ रिडेव्हलपमेंट करणाऱ्या संस्थांना मोठ्या प्रमाणात फायदा किंवा सुविधा देण्याचं शासना
याचा कसा उपयोग करून घेणार आहात जे या विविध समस्या आहेत गृहनिर्माण संस्थांच्या किंवा सोसायट्यांच्या?
मी सुरुवातीला म्हटलं त्याप्रमाणे हे सगळे आपलेच आहे. आता सरकार आपलं आहे म्हणजे सगळेच आपले आहे आणि गृह गृहनिर्माण मंत्रीपद पहिल्यांदासाठी आणि रिडेव्हलपमेंटसाठी सगळ्यांसाठी आपल्याला करून घ्यायचं आहे आणि सगळ्यांकडे आपलं जे मत आहे, मागण्या आहेत ते आपण मांडणार आहोत चांगल्या प्रकारे आणि ते मंजूर करून घेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
साहेब, लोकांना पुनर्विकास पाहिजे परंतु क्लस्टर नको आहे.
पण डिक्लेअर केलेला आहे आणि क्लस्टर पण डिक्लेअर झालेला आहे आणि बऱ्याच संस्थांनी त्याचा विरोधही केलेला आहे. हा सगळा विषय आपण दोन्ही गृहनिर्माण मंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या समवेत चर्चा करून सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील.
किती जणांनी आतापर्यंत रजिस्ट्रेशन केले?
आतापर्यंत आपल्याकडे अडीच हजार गृहनिर्माण संस्थांनी नोंदणी केलेली आहे. त्या माध्यमातून मी विनंती करेल की या अधिवेशनाला आणि प्रदर्शनाला जास्तीत जास्त
एक मिनिट सर, सर एक मिनिट.
थोडं खालती घ्या ना.
गृहनिर्माण संस्थांच्या प्रतिनिधींनी सहभाग घ्यावा.
थोडं खाली, थोडं खाली. सर इकडे या साईडला. थोडं खाली करा, थोडंसं खाली करा.
खालती खाली खाली हा. एक मिनिट हा.
आहे, काय नेमकं स्वरूप आहे अधिवेशनाचं?
ठाणे जिल्ह्यामध्ये असं गृहनिर्माण संस्थांसाठीचं पहिलंच अधिवेशन होत आहे. ठाणे जिल्हा सहकार विभाग आणि ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या वतीने हे महाअधिवेशन आपण आयोजित केलेलं आहे. सत्तावीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस डिसेंबरला हे तीन दिवस प्रदर्शन आहे आणि अठ्ठावीस तारीखला म्हणजे शुक्र शनिवार दिनांक अठ्ठावीस डिसेंबर या दिवशी माननीय मुख्यमंत्री महोदय आणि सहकार मंत्री सर्व मंत्री या दिवशी या महाधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने गृहनिर्माण संस्थांचे वेगवेगळे विषय ठरावाच्या माध्यमातून, चर्चेच्या माध्यमातून मांडण्याचा आमचा विषय आहे आणि तो शासनाकडून सोडवून घेण्याचा मानस आहे.
आता
आतापर्यंत किती रजिस्टर झाले आणि काय आव्हान कराल?
आतापर्यंत सव्वा दोन ते अडीच हजार संस्थांची नोंदणी झालेली आहे आणि या तीन दिवसामध्ये पंचवीस ते तीस हजार गृहनिर्माण संस्थांचे प्रतिनिधी या प्रदर्शनाला आणि अधिवेशनाला भेट देतील असा आम्हाला विश्वास आहे.
कोणाच्या हस्ते उद्या उद्घाटन आहे?
प्रदर्शनाचं उद्घाटन उद्या माननीय संजयजी केळकर आणि निरंजन डावखरे, त्याचबरोबर ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी माननीय शिनगारे साहेब यांच्या हस्ते सकाळी साडेदहा वाजता उद्घाटन प्रदर्शनाचं होणार आहे.
काय आव्हान कराल?
आम्ही आवाहन करू तुमच्या या सर्वांच्या माध्यमातून तीन दिवस चालणाऱ्या प्रदर्शनाला आणि अठ्ठावीस तारीखला होणाऱ्या अधिवेशनासाठी जास्तीत जास्त गृहनिर्माण संस्थांनी सहभाग घ्यावा अशी विनंती करेन आणि आवाहन करेन, कारण ठाणे जिल्ह्यात असं गृहनिर्माण संस्थांसाठीचं पहिलंच महाअधिवेशन आहे आणि ते यशस्वी करणं हे आपलं सर्वांचं कर्तव्य आहे, जबाबदारी आहे. त्यामुळे सगळ्या गृहनिर्माण संस्थांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावं असं मी आवाहन करेन.
सर, चार वर्षापूर्वी बरोबर.
नक्कीच त्यावेळी जे आपण घेतलं होतं त्याच्यानंतर दोन हजार एकोणीसला आपल्याला गृहनिर्माण संस्थांसाठी वेगळं प्रकरण कायद्यामध्ये अस्तित्वात आलं, एकशे चोपन्न बी ज्याला म्हणतो. त्यानंतर सेल्फ रिडेव्हलपमेंटसाठी जे सर्क्युलर निघालं, शासनाने जी आर काढला, हा त्यानंतरचाच भाग आहे आणि त्याचा उपयोग या पद्धतीने चांगल्या पद्धतीने झाला होता. कायद्यामध्ये काही बदल केले, गृहनिर्माण संस्थांसाठी नवीन जी आर किंवा सर्क्युलर्स आपण आवश्यकतेप्रमाणे काढून घेतलेले आहेत आणि तसाच उपयोग याही अधिवेशनातून किंवा त्या किंबहुना त्याच्यापेक्षा जास्त उपयोग या अधिवेशनाच्या माध्यमातून होईल.